नाव घ्या.
आमशा फुलजी पाडवी
विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलो
विधानसभा सदस्य म्हणून निवडून आल्याने गंभीरपूर्वक शपथ घेतो की
असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे
कायद्याद्वारे स्थापित झालेल्या
अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
असं कायद्याद्वारे संविधान काय श्रद्धा
भारताची सार्वभौमता
भारताचे सार्वभौमताने व
व एकात्मताला उन्नत राखीन
एकात्मी उन्नत राखेल.
आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे
आम्ही आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे
ते निष्ठापूर्वक पार पाडेल.
निष्ठापूर्वक पार पाडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
2024च्या विधानसभा निवडणुका पार पडल्या आणि यामध्ये महायुतीला आणि भाजपला अगदी बहुमत मिळालं आणि मोठा विजय त्यांना मिळाला. त्यानंतर 5 डिसेंबर रोजी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे, अजित पवार यांनी शपथ घेतली आणि त्यानंतर सरकार स्थापन झालं. पण मात्र सरकार स्थापन झाल्यानंतर आता विशेष अधिवेशन सुद्धा होणार आहे आणि या विशेष अधिवेशना अगोदर जे नवनिर्वाचित निवडून आलेले आमदार आहेत यांनी आमदारकीची आणि गोपनीयतेची शपथ घेतली. पण मात्र या शपथविधी दरम्यान जे काही निवडून आलेले आमदार आहेत याच आमदारांपैकी एका आमदाराला म्हणजे आमशा पाडवी यांना शपथ घेताना थोडी अडचण झाली, कारण की त्या ठिकाणी त्यांना स्पष्टपणे वाचता आलं नाही म्हणून त्यांची या ठिकाणी अडचण झालेली आपल्याला दिसते. पण मात्र तरीसुद्धा त्या ठिकाणी जे विशेष अध्यक्ष होते संसद सभागृहाचे, ते सभागृहाच्या अध्यक्षांनी आमशा पाडवी यांना शपथ वाचून दाखवली आणि त्यांच्या पाठीमागं त्यांनी शपथ घेतली. आता हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात viral होतोय. पण मात्र नेमकं आमशा पाडवी यांना शपथ का घेता आली नाही किंवा त्यांना त्या ठिकाणी का वाचता आलं नाही हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर आपण पाहिलं तर आमशा पाडवी हे नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघामधून निवडून आलेले आमदार आहेत. 4800 मतांनी त्यांचा 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये विजय झालेला आहे. पण मात्र या अगोदर सुद्धा त्यांनी 2014, 2019 या दोन टर्ममध्ये निवडणूक लढवली होती, पण मात्र दोन्हीही वेळी त्यांचा पराभव झालेला होता आणि याच पराभवानंतर ते पहिल्यांदा आमदार झाले आहेत, सभागृहात गेले आहेत. जर आपण आमशा पाडवी यांचा इतिहास पाहिला तर ते मूळचे नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघामधून येतात आणि ते पूर्वीपासूनच एक शिवसैनिक आहेत आणि त्यांनी जिल्हा प्रमुख म्हणून सुद्धा भूमिका बजावलेली आहे.
जर आपण पाहिलं तर नंदुरबार जिल्हा हा अत्यंत दुर्गम भागात येतो, अनेक सोयीसुविधांचा अभाव त्या ठिकाणी आहे आणि त्यामुळंच त्यांना त्या ठिकाणी शिक्षण मिळालं नाही असं सुद्धा सांगितलं जातं. म्हणून त्यांना लिहिता किंवा स्पष्टपणे वाचता येत नाही, पण तरीसुद्धा ते प्रतिनिधित्व करतात, लोकांच्या समस्या सोडतात, लोकांना गाठीभेटी देतात आणि लोकांच्या अडीअडचणीमध्ये मोठ्या प्रमाणात कामी येतात. म्हणूनच त्यांना विधानसभा मतदारसंघातल्या जनतेनं मोठ्या मताधिक्यानं निवडून दिले आणि या सभागृहात पाठवले. पण मात्र सभागृहात पाठवल्यानंतर आमशा पाडवी यांना शपथ न घेता आल्यामुळं त्यांचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात viral होतोय. आता ज्या पद्धतीनं आमशा पाडवी यांच्यासोबत घडले त्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.